करजगी येथे राष्ट्रीय विमा योजनाचा जनजागृती कार्यक्रम उत्साहात संपन्न. करजगी ग्रामपंचायत करजगी येथे बँक ऑफ महाराष्ट्र वैनगंगा ग्रामीण बँक यांच्या सौजन्याने राष्ट्रीय विमा योजना अंतर्गत जनजागृती कार्यक्रम थाटात पार पडला. कार्यक्रमात प्रधानमंत्री जीवन ज्योती विमा योजना, प्रधानमंत्री सुरक्षा विमा योजना तसेच अन्य विमा योजनांची सविस्तर माहिती देण्यात आली. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी भाजपा तालुक्याचे कायदा सल्लागार ॲडव्होकेट दयानंद उंबरजे साहेब हे होते. यावेळी बँक ऑफ इंडियाचे जिल्हा व्यवस्थापक राम वानखेडे, बँक ऑफ महाराष्ट्र करजगी शाखेचे व्यवस्थापक महेश पाटील, उपसरपंच शब्बीर पटेल तसेच पंचक्रोशातील हिळ्ळी, शावळ, गुंगरेगाव, करजगी महिला बचत गटाचे CRP व सर्व सदस्य, गावातील प्रतिष्ठित नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमादरम्यान बँकेच्या अधिकाऱ्यांनी आणि कार्यक्रमाचे अध्यक्ष ॲडव्होकेट दयानंद उंबरजे साहेबांनी विमा योजनेचे महत्त्व, लाभधारक पात्रता व अर्ज प्रक्रिया याविषयी मार्गदर्शन केले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन शब्बीर पटेल यांनी केले. प्रस्तावना फुलारी मॅडम यांनी सादर केली, तर आभार प्रदर्शन सौ प्रतिभा येळमेली, ग्रामपंचायत सदस्य यांनी केले.
ನೀವು ಆನ್ಲೈನ್ ಫಾರ್ಮ್ ತುಂಬ್ರಿ, ಜಸ್ಟ್ ನಂಗೆ ಹೆಸರು ಕೊಡ್ರಿ, ನೀವು ಎಲ್ಲಿ 1 ರೂಪಾಯಿ ಕೊಡಬೇಡ್ರಿ.
लई लहान उद्योग आहे, महिला खूप जण आहेत.
लिस्ट द्या, तुम्ही आणून द्या, फक्त तुम्ही ऑनलाईन तुमचे फॉर्म भरा. ನೀವೆಲ್ಲರೂ ಫಾರ್ಮ್ ತುಂಬ್ರಿ, ಯಾರಿಗೂ 1 ರೂಪಾಯಿ ಕೊಡಬೇಡ್ರಿ. CRP तुम्ही इनिशिएटिव्ह घ्या सर्वांचे, महिलांचे.
खूप महिला आहेत आमच्या गावात, कोणाचे सुद्धा झाले नाही तरी.
सर्व विधवा जे लोक आहेत, अवेअरनेस करा, जागृत करा, घरोघरी जावा, तुम्ही सांगा, मित्र असू दे, मैत्रिणी असू दे.
नाही, प्रत्येक गटामधनं आदर्श सचिव आम्ही देऊ त्यांचे नाव, तुम्ही CRP ना घ्या आमचा.
फक्त तुमच्याकडे इंटरनेटचं ई सेवा नसेल, आपल्या गावी दोन तीन आहे, ते सेवासाठी सुद्धा तुम्ही पैसे देऊ नका. तुम्ही इथं ग्रामपंचायतला आणून द्या, आमच्याकडे नोंदी घेऊ आम्ही, ನಾವೆಲ್ಲ ನೋಂದಿ ತೊಗೊಂಡು ನಿಮ್ಗೆ ಫ್ರೀ ಆಫ್ ಕಾಸ್ಟ್, 1 ರೂಪಾಯಿ ತೊಗೊಳಾರ. ಈಗ ಏನು ಮಾಡ್ತಾರೆ, ಸಾಕಷ್ಟು ನಮ್ಮ ಕಡೆ ಕಂಪ್ಲೇಂಟ್ ಬರ್ತಾವೆ, 4,000 ರೂಪಾಯಿ ಹೇಳ್ತಾರೆ, 5,000 ರೂಪಾಯಿ ಹೇಳ್ತಾರೆ.
10-10 हजार दिले.
काही देऊ नका, काही देऊ नका, 1 रुपये देऊ नका कोणाला.
शेत असणाऱ्यांना होत नाही म्हणतात.
रेशन कार्डसाठी कुठलाही सरकारचा जो योजना आहे, लोनसाठी, कुठल्याही गोष्टी योजनासाठी.